नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकातील मर रोगाचे मॅनेजमेंट व्यवस्थापन करणार आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकात मर रोगाचे मॅनेजमेंट व्यवस्थापन करताना आपल्याला बीज प्रक्रिया करणे गरजेचे असते. हरभरा पिकात बीज प्रक्रिया हे दोन प्रकारची असते, जैविक बीज प्रक्रिया आणि दुसरी रासायनिक बीज प्रक्रिया. जैविक बीज प्रक्रिया केल्याने आपल्याला लाँग लास्टिंग रिझल्ट मिळतो, खूप वेळपर्यंत ते सक्सेसफुल ठरते. आणि रासायनिक बीज प्रक्रिया ही थोड्या वेळपुरतीच असते, पण रिझल्ट याचा पण छान असतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर जैविक बीज प्रक्रिया करायची असेल तर ट्रायकोडर्माचा यूज करणे हे अतिआवश्यक आहे. ट्रायकोडर्माचा यूज केल्याने ते बीज प्रक्रिया केल्याने किंवा यूज केल्याने ते जमिनीत वाढत जातात आणि बुरशीचा सफाया करत जातात. ट्रायकोडर्माचा यूज करण्यासाठी आपल्याला दोन तीन प्रोडक्ट्स बघायला मिळतात. त्याच्यामध्ये IPLचे ॲगिनॉर, याच्यामध्ये ट्रायकोडर्मा ॲस्पेरियम हे 2% आहे आणि ट्रायकोडर्मा दुसरा आहे IPLचा, त्याच्यामध्ये 1% आहे. ट्रायकोडर्मा विराईड आहे त्याच्यामध्ये आणि बूस्टर कंपनीचं पण ट्रायकोडर्मा आहे, त्याच्यात 1.5% ट्रायकोडर्मा विराईड बघायला मिळते. तर मित्रांनो, याची बीज प्रक्रिया केल्याने आपल्याला मर रोगाचा त्रास हा कमी जाणवू शकतो. तसेच रासायनिक बीज प्रक्रियामध्ये आपल्याला कस्टोडिया हे वापरल्याने याचा बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट मिळाला आहे. तसेच तुम्ही कस्टोडिया हे वापरू शकता बीज प्रक्रियामध्ये. आणि मेटॅक्झिल मॅन्कोजेब हे घटक असणारे रेडोमिक गोल्ड हे पण बीज प्रक्रियामध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, याची बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे. माझ्यामते तुम्ही सेंद्रिय बीज प्रक्रिया करा, म्हणजे जैविक बीज प्रक्रिया करा आणि उत्तम रिझल्ट मिळवा. त्याच्यामध्ये IPLचे ॲग्युनॉर, ट्रायकोडर्मा ॲग्युनॉर हे पंजाब युनिव्हर्सिटीने बनवलेले आहे, चांगली रिसर्च. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला समोर जर मर रोग दिसतच असेल तर त्या आपण फवारणीमध्ये मेटॅक्झिल मॅन्कोजेब घटक असणारे फंगीसाईड बुरशीनाशक वापरू शकतो. आणि तसेच ट्रायकोडर्माची आपण शेणखतात मिक्स करून असं फेकून देऊ शकतो. त्याचा पण रिझल्ट बऱ्याच शेतकऱ्यांना मिळतो, आम्हाला पण त्याचा रिझल्ट मिळाला आहे. तरी तुम्ही असं पण करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असंच रिसर्च करून मी सांगण्याचा प्रयत्न करेल आणि मी माझ्या शेतात पण हेच माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करेल.